shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार आणि उद्या आलेली आहे यंदाची श्रीकृष्ण जन्माष्टमी. जन्माष्टमीचं व्रत प्रत्येकाने आवर्जून करावं. हे व्रत करणं शक्य नसेल तर काही चुका टाळाव्यात. या कोणत्या चुका टाळायच्या आहेत यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. पण आज या व्हिडिओमध्ये उद्या अतिशय प्रभावी असा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. या उपायामध्ये मुलांसाठी मोरपीस आणायचे आहेत आणि हे मोरपीस जे आहेत ते आपल्याला कुठे कुठे लावायचे आहेत याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जेणेकरून मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला लागेल. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारी आलेली आहे. सोबतच उद्या श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांना मोरपीस अतिशय प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्येही विशेष महत्त्व सांगितले जाते. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवणे लाभदायक ठरते, तसेच मोरपिसाच्या कोणत्या उपायाने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि मुलांची प्रगती होते याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या पुराणकथांमध्ये अशा काही वस्तूंबाबत माहिती दिलेली आहे ज्या देवांना अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामधल्या विशेष स्थानी ठेवल्यास आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करून देतात. आज अशाच कृष्णांना प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला ठाऊक आहे की श्रीकृष्णांना मोरपीस इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्येही विशेष महत्त्व सांगितले जाते. पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतात, शारीरिक असतात, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, आपल्या प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही. घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेले अनावश्यक खर्च असतील आणि इच्छा नसतानाही बऱ्याचदा तुम्हाला ते खर्च करावे लागतात, कारण ते गरजेचे असतात. मग ते आजारपणासाठी असतील किंवा इतर काही कारणांसाठी असतील. मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहते आणि त्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं. कर्जाचा डोंगर हा वाढतच जातो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. याशिवाय आपल्या मुलांच्या काही समस्या असतात. बघा, काही मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांची सतत चिडचिड होत राहते, घरातल्यांचं ते ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. अगदी लहान मुलं असतील तर ते सतत रडत राहतात, किरकिर करतात आणि त्यांच्या अंगी लागत नाही. मोठी मुलं असतील तर त्यांची करिअरमध्ये म्हणा किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी भरभराट होत नाही. म्हणूनच काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. तर या उपायांमुळे तुमच्या घरामध्ये नक्कीच फरक जाणवतो. आणि उद्या आलेली जन्माष्टमी या दिवशी तर श्रीकृष्णांना प्रिय असलेल्या मोरपिसांचा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप लाभ आणि सकारात्मकता जाणवेल आणि मुलांची देखील प्रगती व्हायला लागेल. घरामध्ये असलेले वास्तुदोष, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, आई मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही, भावा भावांचं पटत नाही, अशा काही समस्या घरामध्ये असतील तर त्या देखील संपूर्णपणे नष्ट व्हायला सुरुवात होईल. आता हा जो मोरपिसाचा उपाय आहे तो तुम्हाला दोन दिवस करता येणार आहे. बघा, उद्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपण करणार आहोत आणि मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्णांची पूजा करून दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी गोपाळकाला दहीहंडी साजरी करण्यात येते. तर या दोनही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, श्रीकृष्ण जयंतीला म्हणजेच गोकुळाष्टमीला आता फक्त एकच दिवस शिल्लक आहे. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये वद्य अष्टमी तिथीला गोकुळाष्टमी म्हणजेच जन्माष्टमी उत्सव साजरा केला जातो. यावेळी गोकुळाष्टमी उद्या सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी सर्वत्र श्रीकृष्णांच्या नावाची धूम असते. श्रीकृष्णांचे भक्त गोकुळाष्टमीला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी उपवास करतात आणि बारा वाजता पूजा केल्यानंतर उपवास सोडतात. धर्मग्रंथांमध्ये गोकुळाष्टमीच्या दिवसाचे वर्णन अत्यंत पवित्र असे करण्यात आलेले आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या येत असतील तर गोकुळाष्टमीच्या दिवशी तुम्ही मोरपिसांचे काही उपाय करू शकता. मोरपीस भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहे. ते डोक्यावर मोरपिसाला धारण करतात. या दिवशी हे उपाय केल्याने तुमची सर्व बिघडलेली कामं सुरळीत होऊ शकतात. जर तुम्ही मेहनत करूनही तुम्ही पात्र असलेले फळ मिळत नसेल, घरातील आर्थिक संकट दिवसेंदिवस अधिकच गडद होत असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीकृष्णांच्या मूर्तीजवळ पाच मोरपीस ठेवायचे आहेत आणि कृष्णांसह त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना एकवीस दिवस तुम्हाला पूजास्थळीच ठेवायचं आहे, पूजा करत राहायची आहे. एकविसाव्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरात ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे तुम्हाला आशीर्वाद मिळतील आणि अशा नवीन संधी उपलब्ध होतील ज्यामुळे पैशांचे संकट तुमचे दूर होईल. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल किंवा पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर दोन मोरपंख एकत्र लावायचे आहेत. यामुळे वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्या संपतील, नातेसंबंधामध्ये गोडवा येईल. आणि सांगितल्याप्रमाणे उद्या म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीला किंवा तुम्ही परवा दहीहंडीच्या दिवशी, गोपाळकाल्याच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता.
असे मानले जाते की सर्व देवी देवता मोरपिसात निवास करतात. त्यामुळे तुमच्या घरात वास्तूशी संबंधित काही समस्या असल्यास गोकुळाष्टमीच्या दिवशी मोराची पिसे घरी आणायची आहेत. पूजेनंतर ती पूर्व दिशेला तुम्हाला ठेवायची आहेत. घरात मोरपीस ठेवल्याने वास्तुदोष पूर्णपणे नष्ट होऊ लागतात. जर तुम्ही राहू केतूचे वाईट परिणाम भोगत असाल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवर मोरपीस लावा, यामुळे बरेच फायदे मिळतील. या व्यतिरिक्त घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराच्या दरवाजावर चौकटीवर बसवलेल्या आसनामध्ये गणेशजी स्थापित करा. त्यांच्यावर तीन मोराची पिसे लावा, त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल आणि शुभ परिणाम मिळू लागतील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमची मुलं अभ्यासामध्ये कमजोर असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर आईने मुलांसाठी हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. बघा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तीन मोरपीस घ्यायचे आहेत. तीन मोरपीस विकत आणल्यानंतर ज्यावेळेस आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा करतो त्या पूजेमध्ये हे मोरपीस आपल्याला ठेवायचे आहेत. मोरपीस हे लांबीला जास्त असतात. आता पूजेमध्ये ठेवल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे रात्री बारा वाजता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे मोरपीस जे आहे ते तुम्हाला खालून कट करायचे आहेत. तर तीन मोरपीस सांगितल्याप्रमाणे घेतल्यानंतर आता मुलं जिथे अभ्यास करतात, मुलांची जी रूम आहे, मुलं हॉलमध्ये अभ्यास करत असतील तर तिथे किंवा मुलांची सेपरेट रूम असेल तर त्या रूममध्ये तुम्हाला उत्तर दिशेकडे तोंड करून किंवा जिथे मुलांचं तोंड जे आहे ते दक्षिणा दक्षिणेला होणार नाही अशा दिशेला तुम्हाला हे तीन मोरपीस जे आहेत ते लावायचे आहेत. पण लावत असताना एक कार्डबोर्ड तुम्ही घेऊ शकता. या कार्डबोर्डवरती तुम्ही मोरपीस जे आहेत ते तीन तीन दिशेला येतील अशा प्रकारे हे मोरपीस चिटकवायचे आहेत आणि मुलांचं तोंड जे आहे ते मोरपिसाकडे येईल अशा प्रकारे हे मोरपीस मुलं जिथे अभ्यास करतात, मुलांची अभ्यास करण्याची जी दिशा आहे तिथे हे लावायचे आहेत, जेणेकरून त्यांच्या नजरेसमोर हे मोरपीस राहतील आणि त्यांची एकाग्रता वाढेल, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागेल, लक्ष केंद्रित होईल आणि ज्याही समस्या त्यांच्या आयुष्यामध्ये येत आहेत ज्यामुळे त्यांची प्रगती होत नाही त्या हळूहळू नष्ट व्हायला लागेल. आता मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला राहत असतील तर तिथे तुम्हाला हे मोरपीस लावायचे असतील तर तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी हे मोरपीस खरेदी करायचे आहेत. जेव्हा तुम्ही मुलांना भेटण्यासाठी तिथे जाल हॉस्टेलला किंवा बाहेरगावी जिथे कुठे ते शिकायला असतील तिथे जाताना तुम्ही हे मोरपीस सोबत न्यायचे आहेत आणि मुलांच्या हॉस्टेलच्या रूममध्ये हे मोरपीस तिथे लावायचे आहेत. हॉस्टेलची रूम असेल किंवा त्यांनी सेपरेट एखादी रूम किंवा फ्लॅट केलेला असेल त्या फ्लॅटमध्ये जिथे कुठे ते अभ्यासाला बसतात तिथे तुम्हाला हे मोरपीस लावायचे आहेत. यासोबतच जर मुलं घरामध्ये खूप हट्टीपणा करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसेल, त्यांची सतत चिडचिड होत असेल, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, व्यवस्थित खात पीत नसतील, मग मुलं ही लहान असतील म्हणजे अगदी एक दोन वर्षाची किंवा तीन चार वर्षाची असतील आणि ते व्यवस्थित खात पीत नसतील, सतत किरकिर करत असतील, खाल्लेलं त्यांच्या अंगी लागत नसेल, तर तुम्ही जिथे मुलांना घेऊन झोपता, जिथे तुमची बेडरूम आहे तिथं तुम्ही एवढ्या छोट्या मुलाला जवळ घेऊन झोपता, तर मुलाच्या डोक्यावरती येतील अशा प्रकारे तुम्हाला तीन मोरपीस जे आहेत ते बेडरूमच्या भिंतीवरती लावायचे आहेत. यामुळे त्यांच्या मेंदूवरती फरक पडतो, कारण मोरपिसामध्ये नजरदोष घालवण्याची क्षमता असते. एवढं महत्त्व मोरपिसांना आहे. सोबतच तुमची मोठी मुलं असतील आणि ते सेपरेट बेडरूममध्ये झोपत असतील, जिथे कुठे ते झोपतात, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, तिथे तुम्हाला त्यांच्या डोक्याच्या वरती म्हणजे बेडच्या वरती त्यां तीन मोरपीस सांगितल्याप्रमाणे लावायचे आहेत. यामुळे देखील त्यांची चिडचिड, जी काही नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे, ज्यामुळे ते व्यवस्थित खात पीत नाहीत, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील आणि त्यांचं मन एकाग्र व्हायला लागेल, मन शांत व्हायला लागेल. आणि मन शांत झालं, स्थिर झालं की आपोआप बाकीच्या समस्या या हळूहळू दूर होतात. आणि काही विशिष्ट तिथींवरती उपाय केलेले तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल घडवून आणत असतात. याशिवाय सततच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीमुळे तुम्ही त्रस्त असाल, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताच मार्ग सापडत नसेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही काही मोरपीस खरेदी करायचे आहेत आणि तुमच्या मुलांसाठी हे जे मोरपीस आहेत ते तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहेत. कारण घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही जाऊ शकता. श्रीकृष्णांचं वेगळं मंदिर नसेल तर मग तुम्ही श्रीहरिविष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर हे मोरपीस त्यांना जे आहेत ते तुम्हाला त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत, तुमच्या मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. त्यानंतर हे मोरपीस तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत आणि जिथे कुठे मुलं अभ्यास करतात किंवा मुलांच्या खोलीमध्ये तुम्हाला हे मोरपीस ठेवून द्यायचे आहेत. यामुळे देखील मुलांमध्ये खूप फरक पडायला लागतो. तर व्हिडिओमध्ये सांगितलेले मोरपिसाचे उपाय उद्या आलेल्या जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्की करून बघा. झालेली सेवा मी श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.